नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ काढण्याचे कारण असे की आपल्या चिंचोली लिंबाजी गावामध्ये जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य महाराज व नरेंद्राचार्य महाराज यांच्या आशीर्वादाने, यांच्या कृपेने व आपले गावाचे प्रतिष्ठित नागरिक आपले शिवनारायण भैया यांच्या वतीने चिंचोली लिंबाजी गावामध्ये येत्या 16/1/2026 रोजी आपल्या चिंचोली गावामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चिंचोली परिसरातील, चिंचोलीच्या गावातील किंवा आपल्या कन्नड तालुक्यातील नागरिकांना एक विनंती करतो व नरेंद्राचार्य यांच्या सर्व भाविक भक्तांना विनंती करतो की येत्या 16 तारखेला आपल्या चिंचोली लिंबाजी येथील सरकारी दवाखान्यामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तर आपण सर्वांनी रक्तदान करण्यासाठी आपल्या चिंचोली येथील सरकारी दवाखान्यात त्या ठिकाणी उपस्थित राहावे, कारण आपल्या या जगातील सर्वात मोठं दान जर कोणतं असेल तर ते रक्तदान आहे. आपल्या रक्तदानामुळे जर कोणाचा जीव या ठिकाणी वाचत असेल तर एक आनंदाची आणि पुण्याची गोष्ट आहे. तर आपण येत्या 16/1/2026 रोजी आपल्या चिंचोली लिंबाजी सरकारी दवाखान्यामध्ये या ठिकाणी उपस्थित राहावे, कारण श्रीमद जगद्गुरू रामानंदाचार्य महाराज व नरेंद्राचार्य महाराज यांच्या वतीने आपल्या पूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये रक्तदान शिबिर किंवा रक्तदान कुंभमेळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर आपल्या प्रत्येक गावामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तर आपल्या चिंचोली लिंबाजी गावामध्ये 16 तारखेला रक्तदान होणार आहे. तर मी आपल्या चिंचोली परिसरातील सर्व भाविक भक्तांना सांगू इच्छितो की आपण 16 तारखेला चिंचोली येथे रक्तदान करण्यासाठी उपस्थित राहावे, जेणेकरून आपल्या रक्तदानामुळे कोणाचा जीव या ठिकाणी वाचणार आहे. आणि जर आपण रक्तदान या ठिकाणी केले तर आपल्या शरीरातलं जे जुनं रक्त आहे आपण त्या ठिकाणी दान करतो आणि कुठेतरी आपल्या शरीरामध्ये नवीन रक्त त्या ठिकाणी येते आणि नवीन रक्त आल्यामुळे आपलं शरीर पुन्हा ताजं तवानं त्या ठिकाणी होतं. तर ते 24 तास त्या ठिकाणी भरतं. तर कुठेतरी हे रक्तदान आपल्याला त्या ठिकाणी देऊन कोणाचा जीव या ठिकाणी वाचवायचा आहे, कारण बऱ्याच ठिकाणी आपल्याला रक्ताच्या अडचणी त्या ठिकाणी येतात, पण त्या ठिकाणी रक्त घेत असताना त्या ठिकाणी पैसा मोजावा लागतो. पण कुठेतरी या कुंभमेळा, जीवनदान कुंभमेळ्यामुळे हे रक्त त्या ठिकाणी फुकट भेटणार आहे. तर या फुकट रक्तामुळे कोणाचा तरी फायदा या ठिकाणी होणार आहे. तर आपण सर्वांनी 16/1/2026 रोजी चिंचोली लिंबाजी येथे हजर राहावे अशी मी आपल्या सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. आणि जर तुम्हाला काही अडचण असल्यास आपले नरेंद्राचार्याचे भक्तगण आपले शिवनारायण भैया यांच्यासोबत संपर्क करा आणि ज्याही अडी अडचणी असेल त्याच्याविषयी आपण त्यांच्यासोबत चर्चा करा. धन्यवाद.